पूजाला ज्यावेळी माझे आजोबा शेवटचा श्वास घेत होते, ते साहेब डोक्यापाशी बसून विचारते, बुवा मागा काय मागायचं ते. म्हणजे इतकं नातं आहे. आणि त्यांना आणि साहेबांना ते राम लक्ष्मण म्हणायचे, बेनके साहेबांना आणि वळसे पाटील साहेबांना. प्रत्येक रामनवमीला वळसे पाटील साहेब आल्याशिवाय माझ्या गावाला आनंदच वाटत नसायचा. म्हणून जेव्हा तुम्ही आज आलात, तुमचं दर्शन झालं, मला खूप आनंद वाटतो. मी पांडुरंगाकडे आणि त्या परमेश्वराकडे एकच प्रार्थना करतो की माझ्या साहेबांना सुंदर आरोग्य दे, चांगलं आरोग्य दे, दीर्घ आयुष्य दे. एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशाला म्हणतात, विकास नेमकी काय असतो, हा शिरूर आंबेगाव आणि जुन्नर आंबेगाव म्हणजे आमच्या तालुक्यात देखील 14 गावं इकडे होतीच, बरोबर ना? आणि बेंडे पाटील तिकडेही आमच्या गावामध्ये यांचं गारुड आहे, आणि गावडे पाटील आमदार साहेब इकडेही गारुड आहे. आणि मग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत बरं का, पोपटराव गावडे साहेब, आमदार साहेब, आवाज येतोय का? गावड्यांचाच गावड्यांना आवाज येत नाही. <laughs> साहेबांचं इकडे पण गारुड आहे, तिकडे पण गारुड आहे. विकास नेमकी कसा असावा हे कधीतरी आंबेगावमध्ये जाऊन पहा. आता कदाचित काही गोष्टी असतात, पण एकदा मी फ्लाईटमध्ये प्रवास करत होतो आणि मोठे साहेब फ्लाईटमध्ये होते आणि नुकताच कार्यक्रम झालेला होता, मला वाटतं आपल्या इंजिनिअरिंग कॉलेज.